विधानसभा निवडणुकांची अगदी काहीच दिवसात घोषणा होऊ शकते. त्या दृष्टीनं सर्वच राजकीय पक्ष रणनीती आखतायत. गेल्या निवडणुकीनंतर यंदाचं चित्र सर्वच पक्षांसाठी वेगळं आहे. त्यामुळं जिंकून येणाऱ्या जागा कोणत्या त्या पाहून इतर जागांसाठी आखणी करण्याचा कल सर्वच पक्षांचा असणार आहे. त्यातही महायुतीतला मुख्य पक्ष भाजपकडून याबाबत वेगवेगळ्या वर्गवारी करत रणनीती आखली जाते. भाजपनं राज्यातल्या अशा 85 जागा काढल्या ज्यावर भाजपला विशेष लक्ष केंद्रित करावं लागणार आहे. तर गेल्या निवडणुकीत जिंकलेल्या 25 जागांबाबत भाजपला यंदा मात्र चिंता सतावतीये. महायुतीत जागा वाटपाबाबत काय सुरू आहे, विधानसभा निवडणुकीत भाजपची रणनीती काय आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, lokmat.com वर आपलं स्वागत आहे. राज्यात गेल्या 5 वर्षात मोठी राजकीय उलथापालथ झाली. आधी महाविकास आघाडी आणि नंतर महायुतीनंही राज्यात कारभार चालवला. सध्या राज्यात महायुतीची सत्ता आहे, पण महाविकास आघाडी राज्यात सत्ता मिळवण्यासाठी अधिक प्रयत्नशील आहे. त्यातही लोकसभेत मिळालेलं यश ही महाविकास आघाडीसाठी जमेची बाजू ठरणार आहे. त्यामुळे महायुतीत एकत्र असलेले पक्ष विधानसभा निवडणुकीसाठी रणनीती आखताना अनेक बाबींचा विचार करतायत. भाजपनं नेमकी काय रणनीती आखली ते पाहणार आहोत, पण आधी पाहूया महायुतीतल्या जागा वाटपाबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी नेमकं काय म्हटलंय.
जागा वाटपाचं देखील काम सुरू आहे, बोलणं सुरू आहे, समन्वयाने सुरू आहे. चिंता करू नका, सगळे समन्वयाने महायुतीचे बोलणी सुरू आहेत. आणि महायुती, मी आपल्याला सांगतो की जे आम्ही काम केलेलं आहे या कामाच्या पोचपावतीवर आणि विरोधकांनी केलेल्या विरोधावर आणि त्याचबरोबर 2.5 वर्षात विरोधकांनी केलेलं काम, महाविकास आघाडीचं काम आणि 2 वर्षातलं महायुतीचं काम याची तुलना करून या ठिकाणी आतापर्यंत न एवढे निर्णय कधी इतिहासात घेतले नव्हते. या कामाची पोचपावती आम्हाला येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत जनता जनार्दन देईल आणि महायुती पुन्हा या राज्यामध्ये सत्तेमध्ये येईल.
महायुतीत सध्या शिवसेना शिंदे गट, अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस गट आणि भाजप हे मुख्य पक्ष एकत्र विधानसभेला सामोरे जात आहेत. त्यातही भाजप हा निवडणुकांसाठी अधिक तयारी करणारा पक्ष म्हणून ओळखला जातो. महायुतीचं जागा वाटप अद्याप पूर्ण झालं नसलं तरी भाजपनं विनिंग मेरिटच्या आधारे म्हणजे जिंकून येणाऱ्या जागांची किंवा विधानसभा मतदारसंघांची A, B, C अशा 3 विभागात वर्गवारी केली आहे. भाजपनं राज्यात 85 जागांवर मोठं यश मिळवण्याचा विश्वास व्यक्त केलाय. त्यावर लक्ष केंद्रित करताना गेल्या वेळी जिंकलेल्या 25 जागांवर भाजपला यंदा मात्र अधिक मेहनत घ्यावी लागणार असल्याचा सूर पक्षाच्या बैठकांमध्ये उमटताना दिसतोय. खास करून भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्या बैठकांमध्ये ही रणनीती आखली जाते. या बैठकांमध्ये उपस्थित असलेल्या एका ज्येष्ठ नेत्यानं लोकमतला ही बातमी दिली आहे. याशिवाय गेल्या निवडणुकीत भाजपच्या उमेदवारांनी ज्या जागा कमी फरकानं जिंकल्या होत्या ते मतदारसंघ देखील यंदा धोकादायक श्रेणीत टाकण्यात आलेत.
सूत्रांच्या माहितीनुसार विधानसभा निवडणुकीत भाजप 155 ते 160 जागा लढण्याची शक्यता आहे. त्यापैकी 125 जागा जिंकण्याचं उद्दिष्ट भाजपचं आहे. त्या दृष्टीनं ए, बी आणि सी अशी वर्गवारी करत 85 जागा जिंकणं भाजपच्या दृष्टीनं महत्वाचं असल्याचं सूत्रांनी म्हटलंय. विधानसभेच्या गेल्या निवडणुकीत म्हणजे 2019 मध्ये शिवसेना आणि भाजप यांची युती होती. त्यावेळी भाजपने 105 जागा जिंकत मोठा भाऊ असल्याचं सिद्ध केलं होतं. पण 2014च्या तुलनेत भाजपच्या 17 जागा कमी झाल्या होत्या. 2014 मध्ये भाजपनं 122 जागा जिंकल्या होत्या. 2019 मध्ये भाजपला सर्वाधिक फटका बसला होता तो विदर्भात. त्या दृष्टीनं भाजपकडून विशेष तयारी केली जाते. लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण बदललंय. त्यातही महायुतीत असलेले इतर पक्ष म्हणजे शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस गट यांच्यासाठी जनतेचा कल कितपत असेल किंवा त्यांच्या पदरात काय पडेल हेही पाहणं भाजपसाठी तितकंच महत्वाचं आहे. पण भाजपनं जिंकण्याची अधिक हमी असलेल्या विधानसभेच्या 85 जागांवर लक्ष केंद्रित केलंय. लोकसभा निवडणुकीवेळी भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघात सगळं आलबेल नसल्याचं चित्र होतं. संघाच्या नाराजीचा भाजपला फटका बसल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे देखील विधानसभेला सामोरं जाताना भाजप सुरुवातीपासूनच संघाला सोबत घेताना दिसून येतोय. या बैठकांमध्ये झालेल्या चर्चेतूनच 2014, 2019 आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीत बूथनिहाय भाजपला झालेलं मतदान आणि विधानसभेला किती मतदान भाजपच्या पदरात पडणार याचा विचार करूनच भाजपनं 85 विधानसभा मतदारसंघांची ए, बी आणि सी अशी वर्गवारी केलेली आहे. भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत यासंबंधी रणनीती निश्चित करण्यात आली आहे. भाजपचे निवडणूक प्रभारी केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांना महाराष्ट्रात विशेष जबाबदारी देण्यात आली आहे. या संदर्भात गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड आणि तेलंगणामधल्या बड्या नेत्यांची 4 तासांची एक बैठक सोमवारी पार पडली. यावेळी सर्व नेत्यांना पुढच्या जबाबदाऱ्यांचं वाटप करण्यात आल्याचं देखील सांगितलं जात आहे. दरम्यान भूपेंद्र यादव यांनी अनुसूचित जाती आघाडी आणि भाजप युवा मोर्चा यांची स्वतंत्र आढावा बैठक घेतली. त्या दृष्टीनेही भाजपकडून तयारी केली जात असल्याचं यामधून दिसून येत आहे. आधी सांगितल्याप्रमाणे महायुतीचं जागा वाटप झालं नसलं तरी महायुतीमध्ये भाजप 155 ते 160 जागा लढण्याची शक्यता आहे. त्यातील 125 जागा जिंकण्याचं उद्दिष्ट भाजपनं ठेवलं असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर ज्या 85 जागांवर जिंकण्याचा भाजपला विश्वास आहे त्या सर्वच जागा गेल्या वेळी जिंकलेल्या आहेत असं नाहीये, पण गेल्या वेळी हरलेल्या 5 ते 7 जागा यावेळी जिंकता येऊ शकतात असा फीडबॅक पक्ष संघटनेत महत्वाच्या पदावर असलेल्यांनी दिलेला आहे. गेल्या वेळी ज्या जागा कमी फरकानं जिंकल्या होत्या त्या जागाही भाजपनं धोक्याच्या मानल्या आहेत. त्या दृष्टीनं भाजपची तयारी असल्याचं सध्या तरी दिसून येत आहे. ही झाली भाजपची एकट्याची तयारी, पण महायुती म्हणून सोबत जाताना भाजप काय करणार आहे तेही पाहूया.
सर्वाधिक जागा जिंकता याव्यात यासाठी महायुतीची समन्वय समिती प्रत्येक जिल्ह्यात स्थापन केली जाणार आहे. भाजपचा महायुतीतल्या इतर दोन पक्षांशी समन्वय राखता यावा याची जबाबदारी भाजपनं ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे दिली आहे. महाजन यांनी lokmatला सांगितलं की विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं तिन्ही पक्षांची प्रत्येक जिल्ह्यात एक समन्वय समिती तयार केली जाईल. विधानसभा पातळीवरही समन्वयाची यंत्रणा असेल असं महाजन यांनी सांगितलं. एकंदरीत 2019चा अनुभव आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीचा अनुभव पाहता भाजपसह महायुती आता अधिक तयारीनं विधानसभा निवडणुकीला सामोरे जाणार आहे. मतदारसंघांची केलेली वर्गवारी असो की मतदारसंघांवर केंद्रित केलेले लक्ष असो, प्रत्यक्ष निवडणुकीत भाजपला या रणनीतीचा किती फायदा होईल हे मात्र निवडणुकीनंतरच समोर येईल. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि विधानसभा निवडणुकीबाबतचे सगळे अपडेट lokmat.com वर तुम्हाला पाहता येणार आहेत, त्याबद्दलही तुमचा प्रतिसाद देत राहा. धन्यवाद.